Dharashiv किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन पिठाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गरा घेतलेला आहे, काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहे, विलायची पावडर आणि एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. मी टाकणार आहे थोडंसं तूप. एक वाटी बेसन पीठ. आता तूप टाकून बेसन पीठ छान 15-20 मिनिटं असं छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. जसं लागेल तसं मी तूप टाकणार आहे. बघू शकताय, आपल्या पिठाचा कलर पूर्ण बदललेला आहे. मस्त गुलाबी पीठ झालेलं आहे आपलं. आता टाकणार आहे अर्धी वाटी गरा. त्यांना अजून एक 5-10 मिनिटं छान असं भाजून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तसं पीठ भाजून झालेलं आहे. असा खमंग वास सुटलेला आहे पिठाचा. मला 15 ते 20 मिनिटं लागले पीठ भाजायला. बघू शकताय तुम्ही, या पद्धतीनं पीठ भाजून घ्यायचं. आता टाकणार आहे एक वाटी पिठी साखर. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. या पद्धतीनं मी पीठ भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे विलायची पावडर आणि कापलेले काजू बदाम. 1-2 मिनिटं चांगलं एकजीव करून घेणार आहे सगळं सर्व साहित्य. आता थोडंसं थंड झालं की लाडू बांधायला चालू करणार आहे. थोडंसं थंड झालं की आपण लाडू करून घेणार आहोत. बघू शकताय, पाहिजे तसं आपल्याला पीठ झालेलं आहे. आता मी लाडू बनवून घेते. मस्त दाणेदार असं पीठ तयार झालेलं आहे आपलं.
या पद्धतीने मी लाडू करून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळे लाडू करून घेणार आहे. तयार झालेले आहेत आपले मऊ दाणेदार असे बेसन पिठाचे लाडू. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.